आता साथीचे रोग आहेत त्याच्यावरती उपाययोजना संपूर्ण महाराष्ट्रभर झालेली होती पावसामध्ये जे जे साथीचे आजार होतात डेंगू हा त्याच्यातला एक आजार तर ह्यापैकी कुठल्याही पद्धतीचं माग राहता कामाने आरोग्य विभागाने त्याच्या फवारण्या करणं डेंगूची आळी तयार न होण्यासाठी जे जे आपल्याला फवारण्या करायला पाहिजे पाणी न साठवलं सा पाहिजे किंवा ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे गटार किंवा डबके साठलेले असतील त्याच्यावरती मुरुम टाकून या ले ले। ते बुजून घेणं ह्या पद्धतीच्या आदेशित केलेलं आहे बैठकीचा मागचा आढावा घ्यायचा होता मागच्या ज्या काही गोष्टी ठरल्या त्या मान्य करणे आणि नवीन ह्याच्याप्रमाणे जो आपला एक अभियान आपण राबवलं होतं की गाव ती स्मशानभूमी त्याचा आढावा घेतला गेला बऱ्यापैकी जवळपास ऐंशी टक्क्याच्या पुढे काम ते झालेलं आहे आता दहावीस टक्के काम ह्या दोन महिन्यात कम्प्लीट होईल त्याच्यानंतर साडेसात एचपी पर्यंत आपण वीज बिल माफ केलेलं आहे मागच्या बिलाच्यासाठी शेतकऱ्यांना तुम्ही तंग करू नये पुन्हा पीक कर्ज जे वाटप आहे आपल्या खरीपाचं ते सुद्धा दिलेलं टार्गेट पूर्ण करावं अशा पद्धतीच्या सूचना सर्व लोकप्रतिनिधी केलेल्या आहेत आणि प्रशासनानं ते सध्या मानावर घेतलेलं आणि ते करतील त्या पद्धतीने लोक आत्मसंख्या सादर झाला त्यामध्ये शेचाळीस हजार कोटी महिलेसाठी आपण कर्तव्य दिलेले आहे उद्याच्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत त्याला हे डोळेसमोर ठेवून आपण हे कर्तव्य केलेली आहे हे अजिबात असं नाही मुख्यमंत्री लाडकी माझी बहिणी ही योजना महिलांच्यासाठी आणणं गरजेचं होतं त्याच्या सगळा एसओपी पूर्ण तयार झालेली आहे ते महिलांच्यासाठी तेवढा एक सो केलेलं नाहीये तर आता लाडका माझा बहुत योजना ही योजना येईल जी मुलं बेकार असतात बारावीच्या मुलाला सहा हजार डिप्लोमा झालेल्या मुलाला आठ हजार आणि डिग्री झालेल्या मुलाला दहा हजार हा स्टायपंड मिळणं गरजेचं आहे त्याला ट्रेनिंग मिळणं गरजेचं आहे त्याचा मागचा उद्देश हा इलेक्शन नाहीये त्या पद्धतीचं ट्रेनिंग झालं त्याला त्या ठिकाणी जाण्यासाठी हे सहाय्य करणार आहे हे दिलेली अमाऊंट आणि सहा महिने ट्रेनिंग केल्यानंतर त्याला डेफिनेट कुठलं तरी त्याच्याप्रमाणे क्वालिफिकेशन प्रमाणे त्याला जॉब उपलब्ध होणार आहे म्हणून महाराष्ट्रामध्ये जी तुम्हाला बेकारी दिसते जी बेरोजगारी दिसते ती कमी करण्याचा एक प्रयत्न असेल गृह असेल शिक्षण असेल आणि महिला आणि बाल संवर्धन विभाग असेल यांना तरतूद केलेली आहे तो महिलेसाठी एवढं कळवला का नाही असं काय नाही सगळीकडे त्या पद्धतीनं ज्या ज्या खात्याच्या अर्थसंकल्पीय तरतूद अर्थ करताना प्रत्येक विभाग आपापल्या मागण्या वित्त विभागाकडे पाठवतो आणि त्या पद्धतीने मंजूर केली जाते आणि त्यामध्ये जर काही कमतरता असेल तर ते परत पुरवणी मागण्यामध्ये ते मंजूर आहे विशेषतः अशा आज आम्ही मान्य कलेक्टर साहेबांना आदेशित केलेला आहे संपूर्ण डीपीसी सर्व सदस्यांनी लोकप्रतिनिधींनी उद्या त्यांची मीटिंग घ्या त्यांना अल्टिमेटम द्या एक त्या एकतीस तारखेपर्यंत ज्या बँका दिलेलं टार्गेट पूर्ण करणार नसतील तर त्यांना आज उद्या सांगून एकतीस तारखेपर्यंत जर नाही झालं तर त्यांच्यावरती एफ आय आर दाखल करा कारण शासनानं त्या पद्धतीचं अधोरेखित केलेलं आहे हे तुम्ही मला विचारू नका हे त्यांनाच तुम्ही विचारा ज्यावेळेस तुम्ही मुख्यमंत्री किंवा राजकारणातला पन्नास वर्षाचा तुमचा अनुभव आहे त्यावेळेस मराठ्यांसाठी किती आरक्षण तुम्ही दिलं त्या तो प्रोएक्टिव्हली किती पद्धतीनं काम केलं आज ह्या सरकारनं जे केलं आहे ह्यांना विचारण्याचा अधिकार तुम्हाला नाही काहीतरी लोकांना सुविधा दिल्या लाभ झाला तुम्ही बघितलं असेल की आरोग्याची वारी पंढरेच्या दारी हा उपक्रम वर्ष दुसरे आपण केलं त्यावेळेस अतिशय नियोजनबद्ध पालख्यानी आपापल्या गावाहून प्रस्थान ठेवल्यापासून पंढरपुरात आगमन होईपर्यंत आणि पंढरपुरामध्ये आज द्वादशी आहे आणि उद्याचा आणखी एक दिवस असे चार दिवस अशा पद्धतीचा आरोग्याच्या तपासण्या आम्ही त्यांच्यावरती उपचार औषध उपचार हे सगळं आता मीडियामध्ये काय दाखवलं जाते बघा की तपासण्या केल्या नुसत्या ना के तपासण्या नाही केल्या आम्ही औषधोपचारही केले गोल्डन आवर्समध्ये जे उपचार करावे लागते ते केले त्यांना लॉन्ग रन मध्ये काय त्याच्यावरती डायग्नोसिस आहे ते प्रिस्क्रिप्शन लिहून दिले आणि त्या ठिकाणी आम्ही घोषित केलेला आहे की हे आता तात्पुरते इथे उपचार होतील औषध उपचार चालू होतील पण माझा वारकरी आपापल्या गावामध्ये गेल्यानंतर हेच प्रिस्क्रिप्शन कार्ड त्यानं आपल्या शासकीय रुग्णालयाला दाखव त्याचे सगळे पुढचे उपचार सुद्धा मोफत होतील मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल आषाढीला अकरा लाख पासष्ट हजार माझ्या वारकऱ्यांच्यावरती माता भगिनीवरती आपण तपासण्या केल्या त्यांचे उपचार केले आणि आता ह्या वर्षी कालचा आकडा आहे म्हणजे आजचा आकडा अजून हेच आहे कालपर्यंत चौदा लाख पंचवीस हजार वारखान्याच्या तपासण्या आणि औषधोपचार झालेले आहेत आरोग्य शिबिर आज आणि उद्या दोन दिवस आणखी कार्यान्वित आहे मला वाटतं गेल्या वर्षीचा जो आकडा होता जो किनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद झाली तो अकरा लाख पासष्ट हजाराचा होता आणि यंदा तो आकडा कालच्या पर्यंतचा म्हणजे आज मला फोन आला म्हणजे कालपर्यंतच्या आकडेवारी होती एकादशीची आणखी आज आणि उद्याचा दिवस मला वाटतं हा पंधरा लाख आकडा आम्ही क्रॉस करू आणि मागच्या वर्षीचं केलेलं रेकॉर्ड हे आम्ही उद्या ते ब्रेक करू मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी काल जाहीर केलं अशा पद्धतीचं जे अभियान आहे ते भारतामध्ये आतापर्यंत कधीही राबलं नाही महाराष्ट्रामध्ये तर नव्हतंच नव्हतं तर अशा पद्धतीचं अभियान राबलेलं आहे आणि त्याला शासनानं सुद्धा चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिला प्रश्न आहे महाराष्ट्र सरकारने प्रत्येक दिंडीला फक्त तीस हजार पैसे अनुदान जाहीर केलेले देशाचा पहिला प्रयोग आहे आपल्याला असं वाटत नाही त्याचा काय घेतला जाईल त्याच्यावरती दिंडीचे मालक आणि दिंडीचे प्रमुख जे असतात त्यांच्याबरोबर एक बैठक होईल आणि त्यांच्या मागणीप्रमाणे त्याच्यावरती योग्य प्रकारे निर्णय घेतला